रामकृष्ण हरी. राम नाम जपण्याचे फायदे. असं मानलं जातं की भगवान श्रीराम यांचे नाव भगवान शिव यांना सुद्धा अतिप्रिय आहे. जर कोणतीही व्यक्ती रामनामाचा जप करत असेल तर भगवान शिव त्या व्यक्तीवर प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला भगवान श्रीराम आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्या व्यक्तीला स्वतः बलवान असल्याची जाणीव होते. नंबर 1, राम नामाचा जप केल्यामुळे मृत्यूची भीती दूर होते. नंबर 2, रामनामाचा जप केल्यामुळे व्यक्तीला सगळ्या पापापासून मुक्ती मिळते. नंबर 3, रामनामाचा जप केल्यामुळे व्यक्तीला सगळ्या सुखांची प्राप्ती होते. नंबर 4, राम नाम जपल्यामुळे माणसाला प्रत्येक क्षेत्रामध्ये सफलता मिळते. नंबर 5, राम नाम जपल्यामुळे व्यक्तीची आजारापासून सुटका होते. नंबर 6, राम नाम जपल्यामुळे व्यक्ती निडर बनते. नंबर 7, राम नावाचा जप केल्यामुळे व्यक्ती भीती आणि काळजीपासून मुक्त होतो. नंबर 8, राम नाम जपल्यामुळे धनाची प्राप्ती होते. नंबर 9, दररोज रामनामाचा जप केल्यामुळे आर्थिक तंगी बसून सुटका होते. नंबर 10, रामनाम जपल्यामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि त्यामुळे त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतो. नंबर 11, रामनाम जपल्यामुळे शत्रूपासून मुक्ती मिळते. 12, रामनाम जपल्यामुळे माणसाला मानसिक शांती मिळते. नंबर 13, असं मानलं जातं की भगवान श्रीरामाचे नाव इतके शक्तिशाली आहे की त्याचा जप केल्याने शरीरातील ऊर्जा उत्पन्न होते. नंबर 14, रामनाम जपल्यानंतर स्वतःमध्ये चेतना आणि ऊर्जा येते. नंबर 15, जर तुम्ही संकट आणि अडचणींनी त्रासलेले असाल तर रामनामाचा जप केल्यामुळे सगळ्या संकटापासून मुक्ती मिळते. नंबर 16, जर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळवायची असेल तर वाईट कामं सोडून रोज रामनामाचा जप केला पाहिजे. नंबर 17, रामनाम विष्णू सहस्त्रनामाबरोबर आहे. नंबर 18, रामनामाच्या जपामुळे आपले व्यक्तिमत्व सुधारते. नंबर 19, रामनामाच्या जपामुळे आयुष्य वाढते.
नंबर 20. रामनाम लिहिणाऱ्यांना जीवन मरणाच्या चक्रातून मुक्ती मिळते. 21. रामनाम जपण्यापेक्षा 100 पटीने जास्त पुण्यदायी रामनाम लिहिणे आहे. नंबर 22. शास्त्र आणि वेदांमध्ये लिहिले आहे की रामनाम लिहिणे हाच मोठा जप करणं आहे. नंबर 23. खूप काळ रामनाम लिहिल्यामुळे मनातील इच्छा पूर्ण होतात. नंबर 24. जी व्यक्ती आरोग्याशी संबंधित अडचणीमध्ये असेल त्यांनी नियमित रामनामाचा जप केला तर निरोगी शरीर प्राप्त होते. नंबर 25. रामनामाचा जप केल्यामुळे मृत्यूनंतर माणसाला वैकुंठाची प्राप्ती होते. नंबर 26. रामनामाचा जप केला तर मनामध्ये सकारात्मक विचार येतात आणि मन शांत राहते. नंबर 27. रामनाम लिहून पर्समध्ये ठेवले तर धनाची वृद्धी होते. शनी आणि मंगळ यांचे शुभ फळ मिळतील. नंबर 28. रामनामाचा जप केल्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती शरीरामध्ये संचारते. रा बोलताना तोंड उघडायची आणि म बोलताना तोंड बंद करायची, तेव्हा या शक्ती शरीरामध्ये संचारतात. नंबर 29. रामनामाच्या जपामुळे व्यक्तीचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य, ब्लड प्रेशर, डिप्रेशन या समस्यावर नियंत्रण ठेवता येते. रामकृष्ण हरी.